बऱ्याचदा लोक आपल्याला अजिबात भाव देत नाहीत म्हणूनच स्वतःची किंमत वाढविण्यासाठी हे दहा नियम जरूर पाळा एक अनेक लोक स्वतः स्वतःला मान देत नाहीत अशावेळी लोकांनी तुमचा आदर करावा ही अपेक्षाच करणं चुकीचं आहे स्वतःचा आदर करणे म्हणजे स्वतःवर प्रेम करणे स्वतःला मान सन्मान देणे अनेकदा आपण स्वतःला गृहित धरतो म्हणजेच आपण आपला आदर करत नाही आपलं असणं इतरांनी अधोरेखित करावं असं वाटत असेल तर सर्वात अगोदर तुम्ही स्वतबद्दल सकारात्मक विचार करा दोन आपण अनेकदा कुणी आपल्याला एखाद्या कार्यक्रमाला बोलावलं नाही तरी जातो तरीही चूक कधीच करू नका कारण यामुळे तुम्हाला स्वतःचा तुमचा सेल्फ रिस्पेक्ट नसल्याचं कळतं एवढंच नव्हे तर अनेकदा एखादी व्यक्ती आपल्याशी बोलत नसेल पण त्या व्यक्तीच्या घरून बोलावून आलं तर तुम्ही लगेच जात असाल तर अजिबात असं करू नका कारण यामध्ये लोक तुम्हाला गृहीत धरतात जे अतिशय चुकीचं आहे ती तुम्ही भविष्याबद्दल काय विचार करता किंवा तुमचं करिअर आणि खाजगी आयुष्याबद्दल तुमचं काय प्लॅनिंग आहे ते कधीच कुणाला सांगू नका कारण जर काही अडचण आली आणि ती गोष्ट झाली नाही तर वाईट लोक तुमची खिल्ली उडवतात ही व्यक्ती फक्त बोलते करत तर काहीच नाही असा एक समज लोकांचं तुमच्याबद्दल होऊन जातो त्यामुळे तुम्हाला समाजात मानाचे स्थान मिळत नाही मात्र तुम्ही कोणतीही गोष्ट कुणालाही न सांगता केली तर त्याचा इम्पॅक्ट एक वेगळाच पडतो आणि आपोआपच समाजात तुमचा मान मोठ्या प्रमाणात वाढतो चार कधी स्वतःला दोष देऊ नका कारण अनेकदा असं केल्यामुळे समाजात तुमचा मान कमी होतो एवढंच नव्हे तर लोक देखील तुम्हाला कोणत्याही कामासाठी सीरियस घेत नाहीत त्यामुळे तुम्हाला वाटलं की तुमचा एखादा निर्णय चुकला आहे तरी तो चार चौघात बोलून दाखवू नका कारण यामुळे तुमचा मान कमी होतो दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा पाच संघर्ष हा कायम एकट्याचा असतो हे लक्षात ठेवा प्रसिद्धी मिळाली किंवा यशाच्या शिखरावर पोहोचल्यावर सगळेच जण येतात अशावेळी हुरळून न जाता आपला संघर्षाचा काळ हा एकट्याचा आहे हे, हे लक्षात ठेवायला हवं त्यामुळे अपेक्षा न करता संघर्ष करत राहा यामुळेच तुमचं वेगळेपण अधोरेखित होणार आहे स्वतःची किंमत ही कष्टाने आणि मेहनतीने वाढवा सहा प्रत्येक वेळी सगळ्यांसाठी हजर राहू नका कारण तुम्ही सगळीकडे सहज उपलब्ध राहिलात मग तो एखादा समारंभ असो किंवा इतर कोणतंही ठिकाण असो कारण तुम्ही लोकांपासून अंतर ठेवलं तरच तुम्हाला मान सन्मान मिळणार आहे स्वतःची किंमत वाढवण्यासाठी लोकांपासून अंतर ठेवा स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करण्यासाठी हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे सात अनेकदा आपण लोकांना फार महत्त्व देतो आणि तिथेच आपण चुकतो कारण वाजवीपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर लोक डोक्यावर बसतात अशावेळी स्वतःचा आदर करून लोकांमध्ये अंतर निर्माण करा समोरच्या व्यक्तीला सहज मिळालेला मान सन्मान हा त्याच्या अहंकाराचं कारण ठरू शकतो त्यामुळे आपण कुणाला किती महत्त्व देतो याची काळजी घ्या लोकांचा स्वभाव ओळखणे अत्यंत महत्वाचा आहे कारण तुम्ही सहज वागून जाता मात्र तुमच्या वागण्याचा वेगळाच अर्थ काढला जाऊ शकतो अशा वेळी पहिलं समोरच्या व्यक्तीचा स्वभाव ओळखा आणि मगच त्याच्याशी जवळीक साधा नऊ आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर त्या व्यक्तीपेक्षा यशस्वी होऊन घ्यायचा असतो त्यामुळे शाब्दिक चकमक करण्यात किंवा वाद करण्यात काहीच अर्थ नाही त्यापेक्षा तुमची सगळी एनर्जी कामात वळवा यामुळे तुमची आर्थिक बाजू अधिक बळकट होईल आणि यामुळे समाजात तुमचा मान वाढेल त्यामुळे बदला घेण्यापेक्षा तुमची उंची वाढवा जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की कोण काय करत आहे याकडे लक्ष देऊ नका कोण कशासाठी आणि का करत आहे याचा फार विचार करू नका कारण या सगळ्या गोष्टींपासून स्वतःला जितकं लांब ठेवाल तुम्ही तितके जास्त आनंदी राहाल त्यामुळे आनंदी राहण्याचा हा कानमंत्र अधिक महत्त्वाचा आहे दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा